मला इन्स्टावरती एका दादांचा मेसेज आला होता की ताई, मी अगोदर स्वामींची सेवा करायचो पण मला काहीच अनुभव आले नाही. मग मी स्वामींची सेवा सोडून दिली आणि त्यांनी कोणत्या तरी दुसऱ्या महाराजांचं नाव सांगितलं. मी त्यांची सेवा करत होतो, त्यांच्या सेवेत आलो, गुरुमंत्र घेतला, पण त्याही सेवेत मला काही अनुभव आले नाही. मला काहीतरी अशी सेवा सांगा की मला अनुभव येतील आणि माझ्या ज्या काही इच्छा असतील, त्यांचे जे काही कामं असतील ते होतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, काही ना काहीतरी समस्या असतात आणि त्या सोडाव्या म्हणून आपण खूप प्रयत्न केलेले असतात. त्यानंतरही आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही. या उलट ज्या काही समस्या आहेत त्या वाढत जातात. आपण मग कुठून तरी ऐकतो, कुणीतरी सांगितलेलं असतं किंवा यूट्यूबवरती तुम्ही बघितलेलं असतं की ह्या ह्या ताईंना असा असा अनुभव आला आहे, त्यांना अठ्ठेचाळीस तासात अनुभव आला, त्यांचं तीन दिवसात काम झालं, त्यांचं एकशे वीस दिवसांच्या सेवेमध्ये काम झालं. आणि मग तुम्ही सेवेमध्ये येता. सुरुवातीला खूप जोशामध्ये, खूप अगदी काटेकोरपणे या वेळेला हेच करायचं, त्यावेळेला ते करायचं, सगळी तुम्ही सेवा करताय. भले तुम्ही दिवस दिवस सेवा करताय, पण जे तुम्ही दिवसभर सेवा करताय त्यामधला एक तरी मिनिट किंवा पाच तरी मिनिटाची सेवा तुम्ही निस्वार्थपणे करताय का? किंवा तुम्ही जेवढा वेळ सेवा करताय त्यामधला एक मिनिट तरी तुम्ही महाराजांशी एकरूप होत आहात का? म्हणजे की तुम्ही सेवा करत आहेत, तुमच्या डोक्यात कोणतेच विचार नाहीत, महाराजांवर तुमचा पूर्ण विश्वास आहे की जे काही करतील ते महाराज करतील, महाराज जे देतील ते माझ्यासाठी योग्य आहे तेच देतील आणि मला जर महाराजांनी काही नाही दिलं तर ते माझ्यासाठी योग्य नाही म्हणून महाराजांनी मला दिलेलं नाही, पण महाराजांवर माझा पूर्ण विश्वास आहे, महाराजच मला तारून नेणार आहेत, मला फक्त त्यांची सेवा मनापासून करायची आहे. आणि म्हणून तुम्ही सेवा करताय आणि तुमच्यामध्ये आणि महाराजांमध्ये अगदी कोणताच विचार तुम्हाला आजूबाजूला काय चाललंय कळत नाही, फक्त तुम्ही महाराजांकडे बघताय, सेवा करताय किंवा तुम्ही पारायण करताय, त्या प्रत्येक शब्द तुमच्या हृदयामध्ये उतरत आहे. किंवा तुम्ही एखादं स्तोत्र बोलताय, श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप करताय, त्यावेळेला तुमच्या डोक्यामध्ये कोणतेच विचार नाही, फक्त महाराजांना समर्पित होऊन महाराजांना शरण जाऊन तुम्ही सेवा करताय. असं झालेलं आहे का? नाही झालेलं. मग तुम्ही कसं म्हणाल की त्यांना असा अनुभव आला, ह्यांना तसा अनुभव आला, मग मला पण अनुभव येऊ द्या, माझं पण काम होऊ द्या? नाही होणार. अशी सेवा जर तुम्ही आयुष्यभर जरी केली, कितीही जरी गुरु बदलले, कितीही जरी वेगवेगळ्या देवांची सेवा केली, कितीही पारायण केले, तरीसुद्धा तुम्हाला अनुभव येणार नाही. का येणार नाही? तुमचा विश्वासच नाहीये. जेव्हा आपण आतर्क्यतेने हाक मारतो तेव्हा भगवंत आपल्या हाकेला प्रतिसाद देतो. जर तुम्ही आतर्क्यतेने हाकच मारत नसाल तर महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद कसा देतील? मग इथे महाराजांची चूक नाहीये की मी दिवसभर चोवीस तास सेवा केली, महाराजांचा मला अनुभवच नाही आला, सेवेचा अनुभव नाही आला. महाराज तर तुम्हाला अनुभव द्यायला, तुम्हाला तुमचं काम करायला असे बसलेले आहेत, पण तुम्ही आतर्क्यतेने हाक तर मारा, आणि तेच आपल्याकडून होत नाहीये.
म्हणून तुम्हाला सेवेचा अनुभव जो आहे तो येत नाही. मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे, मी खूप संकटामध्ये आहे, ताई अशी काहीतरी सेवा सांगा की सगळ्या समस्या सुटतील, सगळे प्रॉब्लेम सुटतील, मला लगेच अनुभव येईल. तर बघा, याच्यासाठी ही सेवा ती सेवा, असं करू का तसं करू का, हे चॅनल ते चॅनल, हातामध्ये हे खडे घाल, गळ्यामध्ये त्या माळा घाल, हातामध्ये ते ब्रेसलेट घाल, देवघरामध्ये देव ठेवायला जागा नाही एवढ्या गोष्टी आणून ठेव, भिंतीला खिळा ठोकायला जागा नाही एवढ्या फ्रेम, कोणी हे सांगितलं कोणी ते सांगितलं आणून लाव, अशा भानगडीत पडू नका. तुमचा वेळही वाया जाईल. तुमच्याकडे जो तुम्ही तुमच्या आयुष्यातील कठीण काळासाठी पोट मारून पैसा दाबून ठेवलेला आहे तुमचा तो पैसासुद्धा जाईल. खरं माना खोटं माना, पण आजकाल पैसा असेल तर किंमत आहे आणि पैसा जर जवळ नसेल तर भले भले ज्याला आपण माझं माझं म्हणतो ना ते लोकंसुद्धा तुम्हाला सोडून जातील. एक वेळा तुमचं ऐकतील, दोन वेळा तुमचं ऐकतील, तिसऱ्या वेळेला तुम्ही त्याच भानगडी पैशाचेच प्रॉब्लेम सांगणार, रडगाराने सांगणार, म्हणून तुमच्या दुरून निघून जातील की बाबा नको, मी याच्या समोर आलो तर परत हा सांगेल. म्हणजे आपले लोकंसुद्धा असे दूर होतील. त्याच्यामुळे पैसा घालायला नाही तर पैसा कमवायला शिका. काय गोष्टी केल्यानंतर माझ्या घरात चार पैसे येतील, मी काय केल्यानंतर आयुष्यामध्ये मी चार पैसे कमावू शकेल, हे प्रयत्न करा. ना की ही वस्तू हातात घातली तर माझं स्वतःचं घर होईल, ते भिंतीवर लावलं तर माझ्या नवऱ्याचा पगार वाढेल, ते असं केलं तर माझ्या मुलाला नोकरी लागेल, हे असं केलं तर माझ्याकडे पैसा येईल, असं काहीही होणार नाही. पैसा कधीही तुम्ही कितीही काही गोष्टी करा आपोआप येत नाही. पैसा कमवण्यासाठी तुम्हाला कष्टच करावे लागतील, तुम्हाला हातपायच हलवावे लागतील आणि तुम्हाला प्रयत्नच करावे लागतील. प्रयत्नांती परमेश्वर ही म्हण तर तुम्ही ऐकली असेल ना, देवसुद्धा त्याचीच मदत करतो जो प्रयत्न करतो. त्यामुळे आपले जे प्रयत्न आहेत ते हंड्रेड पर्सेंट ठेवा आणि त्या प्रयत्नांना नशिबाची जोड मिळावी, आपण जे कष्ट करतोय त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा, यासाठी ज्या कोणत्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करायला सुरू करा. त्या देवाचा, त्या गुरूंचा जो कोणता मंत्र असेल तो विश्वासाने दररोज एक माळ असेल, अकरा माळ असेल, पाच माळी असतील, सात माळी असतील, हेही काही हे करू नका की किती माळ करू. तुमच्या मनापासून तुम्हाला किती माळी जप करावा वाटतो, ठीक आहे, माळ घ्यावी नाही वाटत, चला रोज मी पंधरा मिनटं करणार, वीस मिनटं करणार, किंवा चला तेही ठीक नाही, मी झोपण्याच्या अगोदर मला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ करणार, किंवा मी सकाळी स्नान झाल्यानंतर मला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ करणार, असं काहीही करा, पण नामस्मरण करायला सुरुवात करा, नामजाप करायला सुरुवात करा. हळूहळू नामजपामुळे तुमच्या आयुष्यात इतके बदल घडू लागतील, एवढे सुंदर सुंदर अनुभव तुम्हाला येऊ लागतील ना की तुम्हाला वाटेल की मी एवढ्या ह्याला असं करू का, त्याला असं करू का, ह्या गोष्टीला असं करू का, त्या समस्येला तसं करू का, एवढं शोधत होतो, पण फक्त नामस्मरणाने पूर्ण नाईंटी डिग्री माझ्या आयुष्यामध्ये बदल झाला, हे मी अगोदर का केलं नाही याचा पश्चाताप तुम्हाला होईल. इतके चांगले अनुभव नामस्मरणाचे तुम्हाला येतील, म्हणून तुम्ही आजच नामस्मरण करायला सुरुवात करा. आता कोणत्या देवाचं करू म्हणजे मला लवकर रिझल्ट मिळेल हे मिळेल असं काही नाही. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं, तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणायला सुरुवात करा. कारण तुम्हाला कोणताही समजा मी मंत्र सांगितला आणि तो तुम्ही मनापासून म्हटलाच नाही, त्याचा जपच केला नाही, तर तुम्हाला कोणत्याच मंत्राचा अनुभव येणार नाही. त्याच्यामुळे जो मंत्र म्हणताना तुम्हाला आनंद वाटतो, तुमच्या चेहऱ्यावर हसू येतं, तुमचं मन एकाग्र होतं, जो जप तुम्हाला वारंवार वारंवार करावासा वाटतो, तो जप करण्याची, ते नाव मुखामध्ये घेण्याची ओढ तुम्हाला लागते, त्या मंत्राचा तुम्ही जप करा, तुम्हाला खूप चांगल्या आयुष्यामध्ये बदल बघायला मिळतील. आणि दुसरं म्हणजे स्वामींची नित्यसेवा. आपण जे म्हणतो ना सर्व रोगांवर एकच औषध, ते म्हणजे स्वामींची नित्यसेवा. ही समस्या, ती समस्या, हा प्रॉब्लेम, तो प्रॉब्लेम, तुमच्या आयुष्यातले हजारो प्रॉब्लेम सोडवण्याची ताकद स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, दररोज क्रमशः स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय वाचायचे. म्हणजे आज पहिला, दुसरा, तिसरा, उद्या चौथा, पाचवा, सहावा, त्याच्यानंतर सातवा, आठवा, नववा, असं रोज तीन अध्याय वाचायचे आणि दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. आता ही सर्व सेवा एकदाच करायची का? असं काहीही नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार टप्प्याटप्प्यामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. जसं की सकाळी स्नान झाल्यानंतर समजा तुम्ही अकरा माळी जप केला किंवा सारामृत वाचलं किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हटला. दुपारी जेव्हा वेळ असेल त्यावेळेला या तिन्हीपैकी जे राहिलेलं आहे ते करायचं आणि संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ असते किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर झोपण्याच्या अगोदरपर्यंत कधीही जी सेवा राहिलेली आहे ती तुम्ही करायची. असं टप्प्याटप्प्यात आपण करू शकतो, पण नित्य नियमाने दररोज करायचं आहे. एक दिवस नित्यसेवा करायची, चार दिवस गॅप पाडायचा, परत तीन दिवस करायची, दोन दिवस गॅप ठेवायचा. असं केल्यावर तुम्हाला अनुभव येणार नाही. एकशे वीस दिवस कंटिन्युअसली किंवा सहा महिने किंवा एक वर्ष जर कोणतीही सेवा नामस्मरण का असेना ते तुम्ही रेग्युलरली केलं, तुमच्या आयुष्यामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. आणि जेव्हा तुम्ही सुरुवात या सेवेला करताय तर त्यावेळेला मला अनुभव काय येतो आणि अनुभवासाठी सेवा कधीही करू नका, कारण तुम्ही अनुभवाच्या मागे लागलात तर तुम्हाला अनुभव कधीच येणार नाही. फक्त तुम्ही मनापासून सेवा करा, स्वामींवरती सगळं सोडा किंवा ज्या देवाची तुम्ही सेवा करताय त्यांच्यावर सगळं सोडा. स्वतःचा जीव ओतून शंभर टक्के प्रयत्न करा. पैसा गमवायला नाही, पैसा खर्च करायला नाही, पैसा कमवायला शिका, पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करा. यश हे शंभर टक्के तुम्हाला मिळेलच मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार होताना तुम्हाला बघायला मिळतीलच मिळतील, कारण जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न करता तर त्यावेळेला परमेश्वर सुद्धा तुमची मदत करत असतो. प्रयत्नांती परमेश्वर. आणि ही जी काही मी माहिती सांगितली आहे ती फालतू बडबड म्हणून किंवा विनाकारण काहीही काय सांगितलं असं म्हणून सोडून देऊ नका.
कारण तुम्हाला या समस्येसाठी हा उपाय, त्या समस्येसाठी तो तोडगा, याच्यासाठी हे घ्या, त्याच्यासाठी ती वस्तू घ्या, असे व्हिडिओ बरेच बघायला मिळतील. असं बरेच लोक तुम्हाला सांगतील, पैसे देऊन या गोष्टी सांगतील. पण पैसे देऊनही मी जे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते तुम्हाला कोणीच सांगणार नाही. कारण या गोष्टी जर सांगितल्या तर खरोखर तुमचे प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होतील, तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाल आणि परत त्यांच्याकडे जाणार नाही, त्यांची दुकानं चालणार नाही. म्हणून पैसे देऊनही तुम्हाला या गोष्टी कोणी सांगणार नाही. एक हवं तर तुम्ही असं समजा की तुम्ही ज्याही देवाला मानता किंवा स्वामींनी माझ्या तोंडून तुम्हाला या गोष्टी सांगायला लावलेल्या आहेत किंवा तुमच्यासाठी हा एक छोटासा स्वामी संदेश आहे असं समजा आणि या गोष्टी अंमलात आणायला सुरुवात करा. बघा तुम्हाला आयुष्यामध्ये चमत्कार होताना बघायला मिळतील. मी काय करू, ह्याने चमत्कार होईल का, त्याने चमत्कार होईल का, या वस्तू घेऊ का, त्या वस्तू भिंतीवर लावू का, अशा गोष्टींच्या मागे पडण्याची, मागे लागण्याची तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच गरज पडणार नाही. आणि महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्हाला घेण्यासाठी ओंजळसुद्धा कमी पडेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून एवढ्या कॉन्फिडंटली एवढ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. यातलं काहीही स्क्रिप्टेड नाही आहे किंवा काही हे नाही. ज्या गोष्टी मी अनुभवल्या, ज्या गोष्टी मी करते त्याच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर माझं देवघर बघितलं, माझं घर बघितलं ना, एवढं तुम्हाला मोकळं मोकळं दिसेल. माझ्या भिंतींवर तुम्हाला फक्त टी व्हीशिवाय दुसरं काहीही दिसणार नाही. आणि एखादा आपला राधाकृष्णाचा फोटो असतो किंवा देवी देवतांचा, महाराजांचा फोटो असतो, एवढंच दिसेल. माझ्या देवघरामध्ये फक्त पूर्वीपासून परंपरागत जे चार पाच देवी देवी देवतांच्या मूर्ती फोटो असतात तेवढ्याच तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या हातामध्ये तुम्हाला बांगड्यांशिवाय किंवा कधी ब्रेसलेट घातलं तर याच्याशिवाय दुसरं काही बघायला मिळणार नाही. गळ्यामध्ये मंगळसूत्राशिवाय काही बघायला मिळणार नाही. काही गोष्टी करत नाही, पण सगळं अगदी व्यवस्थित सुरू आहे स्वामींच्या कृपेने. हां, आयुष्य म्हटलं की चढ उतार थोडेसे आयुष्यामध्ये येतात, पण मी तुम्हाला सांगितलं ना की विश्वास ठेवायचा, डगमगायचं नाही, महाराज नक्कीच साथ देतील. हां, तुम्ही हातात ब्रासलेट, गळ्यात हे, भिंतींवर ते, या सगळ्या गोष्टी करा, पण कधी की हां माझ्याकडे खूप पैसा आहे, या गोष्टीमध्ये मी पैसा घातला तरी पण माझ्या आर्थिक परिस्थितीला काही धक्का लागणार नाही, अशा वेळेस तुम्ही या गोष्टी करा. एक शौक म्हणून तुम्ही या गोष्टी करा, पण कशाच्याही आहारी जाऊ नका. कारण कोणतंही जे व्यसन असतं ना, आता व्यसन म्हणजे काही नशा करणंच नाही, या सुद्धा गोष्टी, याच्यात पैसा खर्च कर, त्याच्यात पैसा खर्च कर, साड्या गोळा कर, ह्या वस्तू गोळा कर, भिंती भरव, हे सुद्धा एक प्रकारचं व्यसनच झालं. या गोष्टी तुम्हाला उद्ध्वस्त करतील. तुमचा पैसा आहे नाही तेवढा खर्च होईल, पण तुम्हाला याच्यातून फायदा काहीच होणार नाही. मी सुद्धा मध्यंतरी शौक म्हणून एक ब्रासलेट मागवलेलं होतं, ऑनलाईन मागवलं होतं ॲमेझॉनवरून. I think money attraction ना काहीतरी असं ते ब्रासलेट होतं. पाच सहा महिने हातामध्ये घातलं, हाऊस फेडून घेतली आणि आता ते कुठे आहे हे तर माझं मलासुद्धा सापडणार नाही. तर अशा काही गोष्टी हाऊस पूर्ण करण्यासाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण ते मनी अट्रॅक्शन ब्रासलेट वगैरे घातलं पैसा येणार, पैशाचा पाऊस पडणार असं काही होत नसतं. पैसा कमवण्यासाठी कष्टच करावे लागतात, मग ते हार्डवर्क असू द्या किंवा डोक्याने काम करून असू द्या किंवा डिजिटल वर्क करून असू द्या किंवा एक यूट्यूबर म्हणून तुम्ही तुमचं घर सांभाळून सुद्धा घरच्या घरी बसून सुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. आजकाल पैसा कमवणं काही खूप अवघड नाही आहे, फक्त थोडंसं डोकं लावायचं, प्रयत्न करायचे, याच्यात नाही तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर याच्यात शंभर टक्के आपल्याला यश मिळतंच मिळतं. आज या व्हिडिओच्या मार्फत मी तुमच्यासोबत खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या, खूप काही हिताच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. गोष्टी काही आवडल्या असतील, तुमच्या हिताच्या असतील तर त्या नक्कीच घ्या आणि काही पटलं नसेल तर ते सोडून द्या. नमस्कार.